सातारा तालुक्यातील शेंद्रे जिल्हा परिषद गटातील शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचाराचे बॅनर काढण्यात आल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली. शेंद्रे जिल्हा परिषद गटामध्ये भाजप विरुद्ध शिवसेना अशी ही लढत होत असून भाजपच्या माध्यमातून शिवेंद्रराजे भोसले यांचा गट तर शिवसेनेच्या माध्यमातून खासदार उदयनराजे भोसले आणि पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली उदयनराजे भोसले यांचा गट ही निवडणूक लढवत आहे. शेंद्रे जिल्हा परिषद शिवसेनेचे उमेदवारांचा प्रचार जोरात सुरू असून प्रचार करत मतदारांच्या गाठीभेटी घेण्यावर उमेदवारांनी भर दिलाय. यालाच मतदारांचा मोठा प्रतिसाद मिळत असून विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. त्यामुळे विरोधकांनी आता रडीचा डाव सुरू केला असून प्रचारासाठी लावलेले बॅनर विरोधकांकडून जाणीवपूर्वक काढण्यात आलेत. विरोधकांना पराभव समोर दिसत असल्याने विरोधकांकडून रडीचा डाव सुरू असल्याचा आरोप पंचायत समितीचे माजी सभापती सूर्यकांत आप्पा पडवळ यांनी केला आहे.
नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आम्ही आमच्या शेंद्रे गटामध्ये प्रचार करत आहोत. काल आणि परवा काही अशा घटना घडल्या की विरोधकांकडून दहशत माजवण्याचा खऱ्या अर्थानं या ठिकाणी प्रयत्न चालू आहे आणि हा प्रकार इतका निंदनीय आहे की त्या दहशत करणाऱ्या लोकांचं सर्वप्रथम मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. परंतु अशा पद्धतीचा जर लोकांनी दहशत माजवली तर निश्चितपणे मतदार या गोष्टीची दखल घेतील आणि चांगल्या पद्धतीचं मतदान हे आमच्या धनुष्यबाणाला होईल. माझं एक प्रामाणिक मत आहे, लोकशाही पद्धतीनं आम्ही या ठिकाणी प्रचार करत असताना जकातवाडी या गावामध्ये आमच्या उमेदवारांना, आमच्या महिला उमेदवारांना किंवा प्रचार करत असलेल्या महिलांना तिथं थांबवण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी कसल्याही प्रकारचा प्रचार करायचा नाही, या ठिकाणी कसल्याही प्रकारची पॉम्पलेट वाटायची नाही किंवा लोकांच्या घराघरामध्ये जाऊन प्रचार करायचा नाही, अशा पद्धतीचं त्यांना दमबाजी करण्यात आली आणि त्या गावातून पुढे जाण्यास सांगितलं. त्याच पद्धतीनं गावामध्ये प्रचार करत असताना ज्या गाड्या आम्ही प्रचारासाठी परमिशन घेऊन त्या ठिकाणी पाठवलेल्या आहेत त्या ड्रायव्हरना सुद्धा दमबाजी करून त्या गावामध्ये प्रचार करण्यास अटकाव केला जातो. खरं म्हणजे खूपच दुःखद गोष्ट वाटते. त्यांनी लोकशाही पद्धतीनं प्रचार करावा, लोकशाही पद्धतीनं त्यांनी लोकांना भेटावं. आम्ही कुठल्याही गावामध्ये, इव्हन ऑल्सो आमच्या भरतगाववाडी गावामध्ये त्यांचे प्रचार येते, त्या ठिकाणी आम्ही कसल्याही प्रकारचं कुणाला अटकाव करत नाहीये. त्यांचे बॅनर इथं सुस्थितीत माझ्या गावामध्ये आहेत किंवा परिसरामध्ये आहेत. आमच्याकडून कुठल्याही बॅनरला त्यांच्या विरोधकाच्या धक्का लावलेला नाही. पण काल अशी गोष्ट माझ्या कानावर सकाळी आली की काल रात्री 1 ते 2च्या दरम्यान त्यांनी बऱ्याच गावचे बॅनर काही ठिकाणचे काढून टाकलेत. त्या काढून टाकलेल्या गावांची नावं आहेत धनुडेवाडी, बेंडवाडी आणि खालची पिलानी या ठिकाणचे त्यांनी बॅनर काढलेले आहेत. आणि दुसरे म्हणजे अजून दुसरी दुःखद गोष्ट वाटते मला, शेंद्रे, सोनगाव, कुमठे आणि बोगदा, डोळेगाव आणि भाटमरळी या ठिकाणचे त्यांनी बॅनर्स कापलेले आहेत आणि कट केलेले आहेत. म्हणजे इतकं वाईट वाटतं की तुम्ही अशा पद्धतीचं कृत्य करून लोकांच्या मध्ये काय मेसेज देणार आहात? म्हणजे तुमच्या पायाखालची जमीन सरकली असं मी म्हणेन. आणि तुम्हाला जर तसं असेल तर तुम्ही दिवसा तुम्ही येऊन बॅनर काढा, दिवसा येऊन तुम्ही तिथं बॅनर कट करा, त्याचं उत्तर आम्ही देऊ. पण अशा पद्धतीचं काम करताय ते थांबवलं पाहिजे. लोकांच्या मध्ये हा प्रकार निश्चितपणे विचार करण्याचा आहे आणि लोक त्याचा विचार करून निश्चितपणे आम्हाला येणाऱ्या 7 तारखेला चांगल्या पद्धतीचं मतदान करून अशा लोकांच्या प्रवृत्तीला थांबवतील असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि ह्याच मधून मला संदेश द्यायचा आहे की तुम्ही अशा लोकांना निवडून देणार का याचा विचार करा आणि आमच्या धनुष्यबाणाला मतदान करा, एवढीच मी या ठिकाणी विनंती करेन. धन्यवाद. नमस्कार.